या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला वाहनांची खरेदी करायची नाही आहे. तुम्ही टू व्हीलर खरेदी करणार असाल, फोर व्हीलर खरेदी करणार असाल तर मी सांगते त्या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला वाहनांची खरेदी करायची नाही आहे, कारण शास्त्रानुसार ते दिवस अशुभ मानले जातात. आजच्या काळामध्ये बघा प्रत्येक व्यक्तीकडे वाहन आहे आणि जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही विकत घ्या घेणार असाल तर ते खरेदी करताना आपण नेहमी त्यांच्या काही नियमांचं पालन करूनच आपण काही गोष्टी खरेदी केल्या पाहिजे. आता बघा वाहन हे किती महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला प्रत्येक घरामध्ये एकतरी वाहन असतं, कारण आजकाल ती आपली गरज झालेली आहे. आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्या जाण्यासाठी आपल्याला वाहन लागत असतं आणि हे जे वाहन आहे तर त्याबाबत आपल्याला काळजी घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती की ॲक्सिडेंट वगैरे असे जे प्रकार होतात तर त्यामध्ये आपला जीवसुद्धा जाण्याची शक्यता असते. तर त्यामुळे काही गोष्टी ज्या आहे ना त्यांना तर ते त्यांचे नियम जे आहे ते पाळलेच पाहिजे. नियमानुसार वाहन घेऊनच आपण आपला प्रवास त्यामध्ये केला पाहिजे की जेणेकरून आपला प्रवास नेहमी सुखाचा होईल. तर वाहन खरेदी करताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा वाहन खरेदी करताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही नियमांचं पालन करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहनांचा रंग. तर वाहन खरेदी करताना त्यांच्या रंगाचा विचार आपण नक्कीच करायला पाहिजे. पांढरा रंग, व्हाईट कलर, त्यानंतर चा चांदी म्हणजे सिल्वर कलर, असे जे हलके रंग आहे तर ते वाहनांसाठी शुभ मानले जातात, कारण ते सकारात्मक आणि शुद्धतेशी संबंधित असतात. आणि याशिवाय जर तुमच्या राशीमध्ये ते रंग, जो रंग शुभ असतो, प्रत्येक राशीला एक दुसरा रंग जो आहे तो शुभ असतो, तर त्या रंगाचं सुद्धा तुम्ही वाहन खरेदी करू शकता की जेणेकरून आपण त्या वाहनामध्ये प्रवास करतो तर आपला प्रवास सुखकर होईल, कधी पण काही वाईट घटना ज्या आहे त्या आपल्यासोबत घडणार नाही. तसंच कुठल्या दिवशी वाहन खरेदी करायचं नाही आहे. तुम्ही जर नवीन वाहन खरेदी करणार असाल किंवा तुम्ही सेकंड हँड पण गाडी कुठली खरेदी करणार असाल पण ती आपल्यासाठी नवीनच असते, तर शुभ दिवसाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्रत्येक बघा कॅलेंडरमध्ये प्रत्येक तारखेवर शुभ दिवस, अति चांगला दिवस, अशुभ दिवस असं लिहिलेलं असतं, ते तर आपल्याला बघायचंच आहे. पण पौर्णिमा तिथी किंवा पौर्णिमेच्या आसपासची जी तिथी आहे तर ती सुद्धा तिथी वाहन घेण्यासाठी अतिशय चांगली माकी मा म्हटली जाते. याशिवाय बघा आपण गुढीपाडवा, त्यानंतर दसरा, अक्षय तृतीया अशा शुभ दिवशी हे तर तिथी अतिशय शुभ असतात. पण कधी कधी बघा आजकाल वाहन जे आहे लोकं खूप मोठ्या प्रमाणात घेतात, मग वेटिंग टाईम असतो, तर त्याच्यामुळे अमुक एक दिवशी मिळत नाही. मग तुम्ही असं जर असेल म्हणजे तुम्हाला काही अक्षय तृतीया, गुढीपाडवा अशा मुहूर्तांवर मिळत नसेल, मग तुम्ही इतरत्र कुठल्याही दिवशी घेणार असाल तर जे शुभ दिवस आहे कॅलेंडरमध्ये तर त्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. याशिवाय बघा काही दिवस जे आहे म्हणजे बघा अमावास्या आणि शनिवार या दोघं दिवशी तुम्हाला वाहन घ्यायचं नाही आहे, लक्षात घ्या. एक तर तुम्ही अमुक एक सणांच्या दिवशी घेऊ शकतात किंवा कॅलेंडरवर जे शुभ दिवस लिहिलेले आहेत त्याच्यावर त्या दिवशी घेऊ शकतात, पण तुम्हाला अमावास्या तिथी आणि शनिवारी तुम्हाला वाहन घ्यायचं नाही आहे. शनिवारी घेऊच नका. शनिवारच्या दिवशी तुम्हाला शक्यतो वाहन घेणं टाळलं गेलं पाहिजे, कारण बघा वाहनाच्या बाबतीत आपण एवढी काळजी घ्यायलाच पाहिजे, कारण वाहन जे आहे ना तर त्यामध्ये आपण बसून प्रवास करत असतो, किती किती लांबपर्यंत आपण प्रवास करतो आणि त्या वाहनाला जर काही झालं तर आपला जीव धोक्यात येण्याची शक्यता असते. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे की रस्त्यावर एवढी ट्रॅफिक वाढलेली आहे, आपण जरी स्वतःहून चांगले अगदी सेफरित्या हळू म्हणजे व्यवस्थित चालवली, स्पीड जेवढी योग्य आहे तेवढीच चालवली, तरी पण आपण समोरच्याची गॅरंटी कधी पण देऊ शकत नाही की समोरचा माणूस कसा चालवत असेल. तर त्याच्यामुळे आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे की ज्यामुळे आपल्यासोबत अशा ज्या काही घटना आहेत, वाईट घटना आपल्यासोबत घडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही वाहन खरेदी करतात, आता माझ्या स्वतःच्या घरी जे टू व्हीलर आहे किंवा फोर व्हीलर आहे तर त्यांच्यामध्ये मी या गोष्टी ठेवल्या आहे. आम्ही केंद्राच्या जास्तीत जास्त गोष्टी फॉलो करतो ज्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये सांगितल्या जातात. तर माझ्या तिघं म्हणजे जे टू व्हीलर आहे, कार आहे, सगळ्या गाड्यांमध्ये मी जे आपलं रक्षा कवच असतं, काळ्या रंगाचा एक धागा असतो, त्याला एक कवडी असते, एक लेदरचा तुकडा असतो, असं त्याला बांधायचं असतं समोरच्या साईडला, ठीक आहे, वाहनाच्या समोरच्या साईडला. यासोबतच एक वाहन सुरक्षा यंत्र, मारुती यंत्र हे आपल्याला वाहनामध्ये ठेवायचंच असतं. तुमच्या इथे जवळपास कुठे केंद्र असेल तर या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील. जर नसेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जातील, ठीक आहे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या वाहनांमध्ये आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी पूजा करून स्वामी समर्थ मंत्राचा जप करून वाहनांमध्ये आपल्याला ठेवायचं आहे की जेणेकरून आपल्यासोबत कधी पण वाईट घटना ज्या आहे त्या घडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जसं शनिवारी बघा लिंबू, मिरची या ज्या गोष्टी आहे या आपण लावत असतो. आता या सगळ्या गोष्टी काय, जे विश्वास ठेवतात, ज्यांना अनुभव आलेले आहेत त्यांचा नक्की या गोष्टीवर विश्वास पटेल. ज्यांना नाही मान्य या गोष्टी त्यांना ठीक आहे, आपण बळजबरी सांगू शकत नाही की नाही नाही तुम्ही याच्यावर विश्वास ठेवा, असं बिलकुल नाही. ज्यांचा याच्यावर विश्वास आहे तेच हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला माहिती पडली तर नक्की या गोष्टी तुम्ही या नियमांचं पालन करा. आपण बघा ते मिर मिरची, लिंबू वगैरे जे आपण लावत असतो गाडीला, ते का तर नजर लागू नये. आणि खरंच आजकाल तुम्ही विचार करा, जळावृत्ती, एकमेकाचं काही चांगलं सहन न होणं हे खूप वाढलेलं आहे. मी गाडी घेतली म्हणून कोणीतरी शेजारचे माझ्यावर म्हणतील की अरे वा, यांच्याकडे दोन गाड्या आहे, चार गाड्या आहे. त्यांना कधी कधी बघा आपले मित्रपरिवारातले असतील, नातेवाईक असतील, कधी कधी त्यांना आपलं चांगलं सहन होत नाही. म्हणून लक्षात घ्या, कधी पण आपण आपल्या दृष्टीने काळजी घ्यायची आहे, आपण कोणाचं वाईट पण करायचं नाही. नाही तर लक्षात ठेवा, आपण आपली काळजी घेतोय, हे लावतोय ते लावतोय, आणि आपल्या मन पण तसंच आहे, आपण जळतो लो-, लोकांवर, तर हे सुद्धा अतिशय वाईट आहे. तर याच्यामुळे तुम्ही किती पण मग सेवा करा, नियम पाळा, तुमच्यावरच तुम्ही जे लोकांबद्दल वाईट विचार करता ते तुम्हालाच भोगावं लागेल. म्हणून दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका आणि आपल्यावर कोणी काही आप वाईट दृष्टी असेल त्याचा आपल्यावर परिणाम होऊ नये म्हणून हे उपाय तपा या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे की जेणेकरून आपल्यासोबत काही वाईट दृष्टीचा परिणाम आपल्यावर होणार नाही. आणि यासोबतच दुसरी गोष्ट बघा, जर तुमचं वाहन सारखं बिघडत असेल किंवा त्यामध्ये नेहमी काहीतरी प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही जेव्हा तुम्ही प्रवास करता तर तेव्हा तुम्हाला वाहनामध्ये तुम्हाला एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्हाला सैंधव मीठ जे आहे ते तुम्हाला बांधून ठेवायचं आहे. सैंधव मीठ जे आहे यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते. तर त्यामुळे तुम्हाला जर असं वाटतं की आपण कुठेतरी चाललो आहे तर त्यावेळेस आपल्याला मनात वाटतं की गाडी बिघडायला नको, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम यायला नको असं आपल्याला वाटतं, तर ही एक मिठाची पुडी, सैंधव मिठाची पुडी तुम्ही वाहनामध्ये ठेवा किंवा तुमच्यासोबत ठेवा. यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते आणि मग काही वाईट घटना घडणार असेल तर त्या घडत नाही. यानंतर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, ज्याप्रमाणे आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, नीटनेटकं ठेवतो, त्याचप्रमाणे, कारण आपण म्हणतो की घर स्वच्छ राहिलं तरच माता लक्ष्मी आपल्या घरात येईल, घरामध्ये समृद्धी येईल, त्याचप्रमाणे आपलं वाहनसुद्धा तितकंच स्वच्छ ठेवलं पाहिजे जास्तीत जास्त. कारण बघा, यामागे एक दुसरं कारण पण आहे, शास्त्रीय कारण तर आहेच, पण वाहन जर आपण स्वच्छ ठेवलं तर त्याची लाईफ वाढते, ते व्यवस्थित राहतं, लवकर खराब होत नाही आणि कधी आपण कुठे दूर वगैरे जातो तर त्यावेळेस असे काही प्रॉब्लेम येत नाही. तर त्यामुळे वेळोवेळी आपण सर्व्हिसिंग वगैरे या गोष्टी केल्या पाहिजे, वाहन स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यामध्ये अगदी खायचे प्यायचे, लहान मुलं जर असतील ना आपल्या घरामध्ये तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कारमध्ये चॉकलेटचे रॅपर, अमकं टमकं हे काय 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 पडलेलं असतं. तर त्याच्यामुळे काय आहे, अस्वच्छता वाढली का तिथे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढत जाते. तर त्यामुळे वेळोवेळी वाहन तुम्ही जर कुठे बाहेर चालले तर वेळोवेळी वाहन तुम्ही स्वच्छ करतच जा. आधी ते वस्त आधी तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ तुम्ही आतून साफ करा आणि मगच तुम्ही लांबचा प्रवास जो आहे तो करत जा. आणि अमुक एक गोष्टींची काळजी आपण जर व्यवस्थित घेतली ना, कंटाळा न करता, तर त्याचा चांगला परिणाम आपल्यासाठीच होत असतो. तर वाहनाबद्दलची ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.